नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Vaduj येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा उपविभागीय अभियंता जितेंद्र राजाराम खलिपे, वय वर्ष 51, सध्या राहणार पेटगाव रोड, वडूज, तालुका खटाव, मूळ राहणार उभीपेठ विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली याला 50,000ची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. ही कारवाई मंगळवारी दुपारी करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी, यातील तक्रारदार यांनी पंचायत समितीच्या महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत 3 रस्त्यांचे काम व एक समूह गांडूळ निर्मिती शेडचे असे एकूण 4 कामे केली होती. ही कामे पूर्ण केल्याचा दाखला देण्यासाठी वडूजमधील उपविभागीय अभियंता जितेंद्र खलिपे याने तक्रारदार यांच्याकडे एकूण 34 लाख रुपये बिलाच्या 2 टक्क्यांप्रमाणे 68 हजारांच्या लाचेची मागणी केली आहे. तडजोडी अंती 50,000 रुपये देण्याचे ठरले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक राजेश वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन राऊत, पोलीस निरीक्षक विक्रम पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर सावंत, हवालदार गणेश ताटे, पोलीस नाईक निलेश चव्हाण, हवालदार नितीन गोगावले, महिला police Naik Priyanka Jadhav, police constable Vikramsingh Kanse, police Naik Maruti Adagale आदींनी ही कारवाई केली आहे. Bureau report, 7 Star News.